नमस्कार, मी पद्मजा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मस्त पावसाळ्यासाठी चटपटीत असं स्वीट कॉर्न चाट बनवणार आहोत. अगदी झटपट तयार होतो. रेसिपी सुरू करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला पण क्लिक करा. हा स्वीट कॉर्न चाट बनवण्यासाठी आपण इथे दोन स्वीट कॉर्न्स घेतलेले आहेत. हवं तर तुम्ही फ्रोझन स्वीट कॉर्न्स वापरू शकता, पण आत्ता पावसाळ्यामध्ये कॉर्नचं सीझन असल्यामुळे आपण इथे फ्रेश स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. तर दोन्ही स्वीट कॉर्नचे दाणे आपण काढून घेतलेले आहेत आणि आत्तापर्यंत स्वीट कॉर्नच्या खूप सगळ्या रेसिपीज चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही प्लेलिस्ट जाऊन चेक करू शकता. तर येथे स्वीट कॉर्नचे दाणे आपल्याला एका पातेल्यामध्ये घ्यायचे आहेत. पातेल्यामध्ये आपल्याला स्वीट कॉर्न बुडेल इतपत पाणी घ्यायचं आहे. हे एक चमचा मीठ घालायचं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं मीठ घातल्यानंतर. आणि आता आपल्याला दहा मिनिटासाठी बारीक गॅसवर हे स्वीट कॉर्न चांगले बॉईल करून घ्यायचे आहेत. तर येथे मी गॅसवर पातेलं ठेवून घेतलं. मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला हे स्वीट कॉर्न चांगले बॉईल करून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही असं झाकण ठेवून बॉईल करून घेऊ शकता, म्हणजे पटकन ते बॉईल होतील. तर इथे दहा मिनिटानंतर झाकण काढून घेतलं आणि स्वीट कॉर्न आपले मस्तपैकी शिजलेले आहेत, ते आपण चेक करूयात. तर येथे एक दाणा घेऊन अशा पद्धतीने चेक करायचं. हा दाणा असा मऊ झाला की गॅस आपण बंद करून घ्यायचा. अगदी मस्त चटपटीत असा हा स्वीटकॉर्न तयार होतो, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. येथे आपण स्वीटकॉर्नचे दाणे बॉईल करून घेतलेले आहेत. त्यातील पाणी सर्व आपल्याला चाळणीने काढून घ्यायचं आहे आणि हे स्वीटकॉर्न्स आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर येथे पाणी काढून घेतलं आणि आता आपण हे थंड करण्यासाठी ठेवूया. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला पण क्लिक करा. यामध्ये आपण कट केलेला कांदा घालून घेतलेला आहे. एक मोठा कांदा मी कट करून घेतला होता आणि एक मोठा टोमॅटोही बारीक कट करून घेतला होता. त्यामध्ये आपण एक काकडी बारीक कट केलेली घातलेली आहे. काकडी आपण ही भेळ मस्त हेल्दी होण्यासाठी घातलेली आहे. बारीक कट केलेली कोथिंबीरही घालून घेऊयात. मस्त हेल्दी असा हा चाट तयार होतो. चवीनुसार लाल तिखट घालायचा आहे. यामध्ये मी थोडीशी जिरेपूड घालून घेतली. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. स्वीट कॉर्नचा उपमा पण खूप छान होतो, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि मक्याच्या खूप सगळ्या रेसिपीज मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही जाऊन त्या पण रेसिपीज नक्की चेक करा आणि त्या पण तुम्ही रेसिपी करून पहा. तर येथे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं चव घेऊन बघायची, काही तिखट मीठ कमी असेल तर तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. दोन बाऊल भरून आपल्याला येथे फरसाण घालून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही मक्याचे पोहे तळूनही यामध्ये घालू शकता.
तेही यामध्ये खूप छान लागतात आणि क्रंचीनेस पण देईल आपल्या ह्या चाटला. फक्त ते घालताना आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचे आहे आणि फरसाणाही आपल्याला सगळ्यात शेवटीच घालायचा आहे. सुरुवातीलाच घातलं तर ते नरम पडतं, त्यामुळे एकदम सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर शेवटी आपण घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडासा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे, कारण की या चाटला थोडासा आंबटपणा येण्यासाठी आपण येथे लिंबाचा रस घातलेला आहे. यामध्ये चिंचेचं पाणी आपण टाकू शकत नाही, त्यामुळे आपण इथे लिंबाचा रस वापरलेला आहे. लिंबाचा रस वापरल्यामुळे ही भेळ अजूनच खूप मस्त लागते, चवीला खूप भन्नाट लागते. एकदा नक्की करून पहा. आणि यामध्ये थोडासा ओलसरपणा येण्यासाठी आपण दोन ते तीन चमचे टोमॅटो सॉस घालून घेतलेला आहे. सॉस घातल्यानंतर हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. मस्तपैकी दहा मिनिटात आपला हा स्वीट कॉर्न चाट तयार होतो. तर या पद्धतीने तुम्ही ही स्वीट कॉर्न चाट नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.